शत्रुघ्न महाराज चुकीचं आहे का? आपल्याला काय वाटतं याला किंमतच नाही, देवाला काय वाटतं याला किंमत. तुमच्या नशिबात काय लिहिलेलं आहे देवानं याला किंमत. तुम्ही आहे म्हणजे ना काय ह्या थोबाड तुम्ही माझं वाटोळ झालं आणि तिनं असं केलं आणि तिनं लावा लावा, अजिबात नाही. मनाशी पुसावे काय केले, अंधारात काय कुठाने केले ते आपल्या मनाला विचारायचं, देवा कशाला रुसायचं. लक्षात यायला लागलं का मी काय म्हणायला लागलो ती कळायला लागलंय ना मी काय म्हणतो ती? कशाला विनाकारण हे असलं केलं आणि त्या थोबाड तुमचं मी तोंड बघत नाही, का बघत नाहीस? काय केलं नेमकं सांगा. नाराज व्हायचं नाही. मला सांगा, रामाची सीता कोणी नेली? रावणानं. आता एकाच सेकंदासाठी, हा एका सेकंद तुम्ही म्हणता हा बरोबर आहे महाराजाच्या गड्या. रामाची सीता रावणानं नेली, कधी नेली? लग्न झाल्यावर, वनवासात गेल्यावर, बरोबर आहे. आणि मग शूर्पणखा आली आणि शूर्पणखेचं नाकन कान कोणी कापलं? लक्ष्मणानं कापलं. आणि मग राग आला आणि शूर्पणखा गेली आणि सांगितलं, दादा माझं नाक कान लक्ष्मणानं कापलंय. राग आला आणि रागाच्या भरात काय करू काय नाही, तुझ्याजवळ एक सुंदर स्त्री आहे तिला तू पळून आण, बरोबर. तेव्हा ठरलं. अजिबात नाही. हे कधी ठरलं होतं माहिती? पाचव्या दिवशी. रामप्रभू ज्या वेळेला जन्माला आले ना ते पाचव्या दिवशी ठरलेलं आहे. म्हणजे एक कडवून तुम्हाला दाखवतो म्हणून, पाळण्यातले, अभंगातलं नाही पण पाळण्यातले. पाचव्या दिवशी सटवी बोलली, सीतारामाची रावणानं नेले, गेला मारुती लंका जाळूनी, जो बाळा जुरे जो. आलं लक्षात? बस बस संपलं, पाळणा नाही म्हणायचा. पण कितव्या दिवशी बोला आता मी येतो तिकडे खाली. आ पाचव्या, कितव्या दिवशी? पाचव्या दिवशी ठरलं होतं, रामा तुझी बायको सीता रावण नेणार आहे. मग देवाच्या बापाला जर हे चुकलं नाही तर आपले बाप तर आहे तेच वनवासात आहेत की नाही? कळलं?
खेळ कुणाला
दैवाचा कळला,
खेळ कुणाला
दैवाचा कळला, दैवाचा हे मात्र बरोबर आहे.
खेळ कुणाला कळला, खेळ कुणाला
दैवाचा कळला.
मी असो तू असो असो कुणी असो, दैव लेखना कधी तुला कळला.
आ दैवाचा कळला, खेळ कुणाला दैवाचा कळला, खेळ कुणाला दैवाचा कळला.
खेळ कुणाला दिस जातील
दिस येतील भोगस, नाराज होऊ नका.
सुख होईल, दिस
जातील दिस जातील भोग सरल
सुख होईल, तुझ्या माझ्या काय हवं माझ्या बाजाराला घर
तुझ्या दिस जातील बोला दिस येतील भोग सरल सुख होईल. दिस जातील दिस येतील भोग सरल सुख होईल. नाराज व्हायची गरज आहे आता काही? अरे बोला ना, जाता जाता तरी बोला. त्याच्यामुळं दुनियाचं टेन्शन, दुनिया तिकडं चुली जाऊ, आपण हसत राहायचं. तुम्ही किती बी चांगलं खा आणि तुमच्या मागं टेन्शन जर असलं ना, तुमचं थोबाड असंच दिसणार आहे असंच. पण तुमच्या मागं किती टेन्शन असू द्या, पण तुम्ही 12 महिने प्रसन्न राहा, चेहरा सुंदर दिसणार. अंतकरणावर सौंदर्य अवलंबून असतं, खाण्यापिण्यावर नसतं. लक्षात येते का माझं बोलणं? आम्ही 12 महिने बाहेरच खातो. लक्षात यायला लागलंय का बोलणं? लक्षात यायला लागलंय का नाही? खाण्यापिण्यावर काय नसतं हो. खाण्यापिण्यावर काय असतं? तुम्ही येडेत, हे असं झालं ते चांगलं खायला असलं म्हणजे काही होत नाही त्यानं. मनात पाप नसलं पाहिजे, मन प्रसन्न असलं पाहिजे, आणि मन निर्मळ असलं की काही होत नाही. आणि कशाला लोकांचा विचार करता? हो झालं कथा. मला एक सांग, कशाला लोकांचा विचार करता? लोकांनी कुठं तुमचा विचार केला? आ तुम्हाला जगाचं टेन्शन आहे, तुम्हाला घेण्या देण्याचं. कशाला टेन्शन घेता? कोणती बी वेळ निघून जात असते, कोणती बी वेळ निघून जात असते, लक्षात ठेवा. आम्ही असेच लहान लहान होतो, लहान एकदम लहान लहान होतो, आम्हाला काहीच कळत नव्हतं. एक 15-17 वर्ष झालं आम्ही कथा कीर्तन करायला लागलो. त्या जर कथा कीर्तन केलं नसतं तर आम्हाला ऊस तोडायला जावं लागलं असतं, बरोबर आहे की नाही? दिवस बदलत असतात. खेळ कुणाला दैवाचा कळला? कुणाला कळतो का दैवाचा खेळ? कुणालाच कळत नाही, कुणालाच नाही. जीवनाचं एक चांगलं आहे, जीवन एक शाळा आहे, एक परीक्षा आहे, आणि परीक्षा प्रत्येकाला द्यावी लागते. पण इथं एक आहे, कुणाचंच कुणाला बघून लिहिता येत नाही, प्रत्येकाची प्रश्नपत्रिका वेगळी आहे. आणि इथं दुसरी गोष्ट, पेपर फुटत नाही. झालंय? आनंदी राहा, प्रसन्न राहा, नाराज कधी होऊ नका. मी आपल्या पाया पडतो. वैद्यनाथाची कथा आपल्या पुढे मांडायची. काय झालं? रावण हा रामाच कुणाचा भक्त होता? महादेवाचा. रावण हा कुणाचा भक्त होता? महादेवाचा. ओरिजिनल पहिला. तुम्ही महादेवाचे भक्त आहेत का इथं कोणी? महादेवाची भक्ती करणारे आहेत ना? आहेत. रावण हा तुमचा गुरुबंधू आहे. लक्षात येत आहे का माझं बोलणं? जेवढे जेवढे महादेवाचे भक्त आहेत ना, रावण हा तुमचा बंधू आहे. कोणता? गुरुबंधू. गुरुबंधू. लक्षात आलं का नाही? रावण महादेवाचा भक्त होता. महादेवाची पूजा केली. एक फूल कमी पडलं म्हणतायत भाऊ, एक फूल. तर त्यानं काय केलं? बोट कापून टाकलं. बरोबर आहे ना?
सांगाव काहीतरी. अहो एक फूल कमी पडलं होतं तर एक मुंडकं कापून देवाला अर्पण केलं होतं फूल म्हणून. भगवान प्रसन्न झाले. हा बोला, बोल, प्रसन्न आहे तुझ्यावर, काय पाहिजे? काय नाही म्हणे भगवान, तुम्ही माझ्यासोबत लंकेमध्ये चला. कुठं चला? लंकेत. भगवान परमात्म्यानं आणि पार्वती मातेनं एक शिवलिंग त्या ठिकाणी प्रवेश केला आणि ते शिवलिंग घेऊन त्यावेळेला लंकेत निघाला. ऐका ऐका, लंकेत निघाला रावण. पण एक सूचना दिली होती, रावणा हे शिवलिंग ज्या ठिकाणी ठेवशील त्याच ठिकाणी ते राहील, काही करायचं पण हे शिवलिंग खाली ठेवायचं नाही, जिथं ठेवशील तिथंच, मग लंकेत नेऊन ठेव. ठीक आहे म्हणे. उचललं शिवलिंग, निघाला. भगवान विष्णूनं विचार केला, काय यानं जर महादेवाला लंकेत नेलं तर हे बाबा भोळा बाबा आहे, ह्यानं थोडी भक्ती केली, अहो यानं याला रोज सकाळी पाणी घातलं आणि एक बेलाचं पान टाकलं तरी तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा हा देव आहे, बरोबर आहे की नाही? मग हे बाबा तर त्याची पूजा करणार आणि महादेव प्रसन्न होणार आणि मग सगळ्या देवाचा ह्यो काटा काढणार, सगळीकडे राज्य गाजून नाही हो, बरोबर आहे की नाही? विष्णूनं काय केलं, एका गुराख्याचं रूप धारण केलं. कशाचं? आलं लक्षात तुमच्या कथा आता? गुराख्याचं. आणि वैद्यनाथ परळी आहे ना, परळी आपली परळी, त्या परळीच्या ठिकाणी तिथून जात होते पलीकडं, तर एवढी लघुशंका रावणाला, एवढी लघुशंका, काहीच करता येत नव्हतं. लघुशंकेला तर जायचंय, काय केलं पाहिजे? काही नाही, ही पिंड तर खाली ठेवता येणार नाही, कारण तिथं ठेवली की तिथंच राहणार आहेत. मग ही भगवान विष्णूनं गुराख्याचं रूप धारण केलं आणि तिथं गायी सांभाळत होते. कुठं? परळी. पैठणला नाही ग माय, पैठणला नाही, परळीला. कुठं? परळीला. आणि मग ते त्याच्याजवळच उभं राहिले, कुणाच्या? रावणाच्या. आणि अशी पाठ केली, अशी बघत होते. रावणाला वाटलं कोणीतरी आहे इथं, आपण त्याला बोलू, पोरगं दिसते, त्याच्याजवळ शिवलिंग देऊ आणि त्याला सांगू की मी लघुशंकेने असतो, हे शिवलिंग काही काय करू नको, खाली ठेवू नको. ए पोरा इकडे, त्यांना त्याच्यासाठीच आलेला होता ना ते. ते मला काय लांबून काय इकडे ना, तू इकडे म्हणला, माझ्या गाई तिथं. म्हणले का काही नाही, मी लघुशंकेने असतो, एवढं हे शिवलिंग आहे, हे खाली ठेवू नकोस. ठीक आहे ठीक आहे, लवकर या म्हणला. घेतलं ते शिवलिंग हातात, शिवलिंग हातात घेतलं त्या गुराख्यानं, विष्णूच होते ना ते, गुराख्याने शिवलिंग हातात घेतलं. 5 मिनिटं झाले, 10 मिनिटं झाले, 1 तास झाला, रावण काही येत नव्हता, रावण येतच नव्हता, रावण येत नव्हता. त्यावेळेला माझ्याकडे लक्ष द्या, त्यावेळेला काय झालं माहिती का? तेवढं देवानं हाक मार, ओय ओय, हे तुझं माझ्या गाई गेल्या, गाई गेल्या, जायचंय मला, थांब थांब 5 मिनिटं. अरे गाई चालल्यात माझ्या, ह्याके ह्याके शिवलिंग, हे बघ हे बघ हे बघ, ठुलं बघ, दिलं ठुलं. जिथं ठुलं ती तिथंच आहे अजून. कुठं?
परळीला. मग ते कुणाचा अवतार? तो वैद्यनाथाचा अवतार. असे 12 ज्योतिर्लिंग आहेत. 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन, 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा जर आपण केली आणि 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन जर आपण केलं तर आपल्या जीवनामध्ये मोक्षाची प्राप्ती होऊ शकते, असं शिवली महापुराणामध्ये वर्णन आलेलं आहे. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कथा शौनकादी ऋषींना सुतांनी प्रतिपादन करून सांगितली आणि ही कथा ऐकल्याच्या नंतर शौनकादी ऋषींच्या मनामध्ये अतिशय समाधान प्राप्त झालं, मन प्रसन्न झालं आणि चारही पुरुषार्थ त्यांना प्राप्त झाले. इकडे बघा, शिवकथेचं फळ. ग्रंथ कुठलाही असला, ग्रंथ शब्दाचा अर्थ आहे ग्रथीयते विधीयते विधिविधानी ज्ञानानी ग्रथीयत्ने यस्मिन स ग्रंथ. व्याकरण परिभाषेमध्ये ग्रतिबंधनी नावाचा धातू कळणार नाही तुम्हाला, ग्रतिबंधनी नावाचा धातू, बंद बदनाती म्हणजे बांधणे, सुनिश्चितीकरण, ग्रती गुंफणे, ग्रती बांधणे, विधिविधानाय ज्ञानाय ग्रथीयत्ने यस्मिन स ग्रंथ. विधिविधानाधिकाचं ज्ञान ज्याच्यामध्ये बांधलं गेलं त्याचं नाव ग्रंथ. नंतर पुन्हा त्या ठिकाणी ग्रंथ शब्दाची व्याख्या केली, ज्याच्यामध्ये चार गोष्टी सांगितल्या त्याचं नाव ग्रंथ. हा शिवमहापुराण काय आहे? ग्रंथ आहे. याच्या चार गोष्टी, अधिकारी, विषय, संबंध आणि प्रयोजन. याचा अधिकारी कोण? सूत महर्षी, बरोबर आहे का नाही? अधिकारी, विषय काय? शिवमहापुराणाचा, बरोबर आहे का नाही? संबंध कुणाशी आला? सुताचा शौनकादशी आला. आणि याचं प्रयोजन म्हणजे फळ काय? तर चारही पुरुषार्थ त्याला प्राप्त होणार. शिवपुराण ऐकल्याच्या नंतर धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही गोष्टीची प्राप्ती त्याला होत असते. पण आपणही 7 दिवस त्या ठिकाणी ऐकले. काही जणांनी 7 दिवस नाही पण 1-2 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, काही नाही एकच दिवस, <laughs> बरोबर आहे का नाही? एक दिवस का होईना पण शेवटाला का होईना तुम्ही आलात, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. शत्रुघ्न महाराज पठाडे, जे काल भरत महाराज पठाडे आलते, त्यांचे हे सख्खे बंधू आहेत शत्रुघ्न महाराज पठाडे, सख्खे, तेही मृदंगवादक आहेत. उद्या आपल्याला काल्याच्या कीर्तनाला आहेतच ते, त्यांना आपण बोलवून घेतलंय म्हणून आज ते उपस्थित राहिले, त्यांचं कथेच्या वतीनं स्वागत. कालचे जे पठाडे होते भरत पठाडे, त्यांचे सख्खे बंधू आहेत, सावत्र नाही, त्यांच्या बापाला एकच बायको आहे, होय बरोबर आहे का नाही? नाही नाही, ते आपल्या गावची आहे म्हणून म्हणलं ना, आमच्या गावच्या ताई आल्यात दराडे ताई म्हणून म्हटलं, बाकी काही नाही, आमच्या गावचीच आहे ती म्हणून. माझ्याकडे बघा, इकडे बघा, माझ्याकडे बघा, आमच्या गावची, त्यांची आई आमच्या गावची असल्यामुळं मला माहिती आहे, बाकी काही नाही, असू द्या. म्हणून त्या ठिकाणी धर्म, अर्थ, काम, मोक्ष चारही पुरुषार्थ त्याच्या पदरात पडतात. आता आपण ती कथा किती प्रेमानं ऐकली याच्यावर बिल निघणार आहेत हे लक्षात ठेवा. कळते का माझं बोलणं? बिल कधी निघणार आहे? तुम्ही किती प्रेमानं ऐकली त्याच्यावर बिल निघणार. सूत महर्षींनी शौनकादी ऋषींना कथा सांगितली, मोक्षाची प्राप्ती झाली. सगळ्या 88,000 शौनकादी ऋषींनी सुतांना नमस्कार केला, ग्रंथाचं दर्शन घेतलं आणि सूत ऋषी आता भ्रमण करण्यासाठी त्या ठिकाणी येऊन निघाले. सूत ऋषी निघून गेले. शौनकादी ऋषी भजन कीर्तन करतायत, यज्ञ करतायत, आनंदानं नैमिषारण्याच्या भूमीमध्ये राहायला लागले. अशा पद्धतीने ही शिवमहापुराणाची कथा आपल्या पुढे वर्णन करून सांगितली. शिवमहापुराण हे सागरासारखं आहे, सागरासारखं.
सागरासारखी महादेवाची कथा आहे. याच्यातलं फक्त एक तांब्यावर पाणी काढून मी आपल्याला दिलेलं आहे, सगळं काही निघणार नाही. कारण एवढं अथांग आहे की किती जरी उपसीत राहिलात पाणी तरी ते पाणी तसंच राहणार आहे. एवढं अथांग शिवमहापुराण आहे. बाळापूरकर ग्रामस्थ मंडळी, 7 दिवस आपण या ठिकाणी कथा श्रवणासाठी आलात. आम्हाला सगळ्या कमिटीनं, मी एक दोघाचं नाव घेण्यापेक्षा ग्रामस्थ मंडळ आणि सर्व गावकरी कमिटीनं, माता भगिनींनी एक दोन जणाच्या हाताने निरोप दिला, महाराज तुमची कथा आम्हाला या ठिकाणी करायची आहे. आणि म्हणून मी ज्यावेळेला भगवान बाबाच्या जयंतीला आलो आपल्या संभाजीनगरमध्ये, त्यावेळेला त्या ठिकाणी सर्वांनी हे निमंत्रण माझ्यापर्यंत पोस्ट केलं आणि त्यानिमित्तानं मी या ठिकाणी येऊन 7 दिवस वेडीवाकडी सेवा केली. खरं म्हणजे 7 दिवसात एक दिवस पण थांबता आलं नाही. कीर्तनं भरपूर होते, रोज 2 कीर्तन असायचे, सकाळी कीर्तन, दुपारी कथा, संध्याकाळी कीर्तन. म्हणजे एवढ्या व्यापातून सुद्धा आपल्या पुढं आम्ही ही कथा मांडली. लांब लांबची कीर्तन होते, रोज आमची गाडी 150-200च्या स्पीडने. महाराज तुम्ही सगळेजण आशीर्वाद आहे, तुम्ही वाचवतायत. फक्त एकच विनंती, जाता जाता गड्या हो, कधी एखाद्या वेळेला इथून पुढं 7 दिवस झालं, बस आता पता नाही किसी मोड पर फिर मुलाकात होगी, माहीत नाही आपली भेट कधी होईल. पण एक वाक्य सांगून जातो, जेवढं चांगलं सांगितलं तेवढं मनामध्ये ठेवा. फकीराना आए थे सदा कर चले, फकीराना आए थे सदा कर चले, खुश रहो तुम बाळापूर वालो, हम दुआ कर चले, हम दुआ कर चले. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी आलेला आहात, आपण या ठिकाणी ही कथा ऐकण्यास माझ्याकडे लक्ष द्या. 7 दिवस आपण ही कथा श्रवण केली, बघा 7 दिवस कथा आपण ऐकली गेली. आमच्याकडून बोलण्याच्या ओघात काही कमी जास्त झालं असेल तर मी आपली मनापासून माफी मागतो. एखाद्या वेळेला कोणाकडे जाता आलं नाही, कोणाला एखादा शब्द आमचा लागला असेल, आम्ही बीड जिल्ह्यातले खेड्यापाड्यातली माणसे, तुम्ही सगळे सुशिक्षित माणसं आहात, मी एकदम अडाणी माणूस आहे, आपल्या पुढं बसलोय, माझा अधिकार नाही तुमच्या पुढं बसण्याचा. पण एखाद्या वेळेला एखादा शब्द काही कमी जास्त झाला असेल तर मी आपली मनापासून माफी मागतो. आमचे सिंतवादक रघुनंदनजी महाराज थोरात हे या ठिकाणी 7 दिवस यांनी साथ दिली, जोरदार टाळी वाजून त्यांचं आपण स्वागत करूया. दुसरे पॅडवादक आमचे विशालदादा त्या ठिकाणी आलेले आहेत, इंगळे. विशालदादांनी एकदम महाराज सुंदर या ठिकाणी पॅड वाजवणे सुंदर साथ दिली. तब्येत बरी नसताना सुद्धा त्यांनी अतिशय सुंदर अकोले म्हणून गाव आहे त्यांचं, अकोला, वाशिम अकोला, तिकडले विदर्भातले आहेत. 7 दिवस त्यांनी या ठिकाणी सेवा दिली, त्यांचे जोरदार टाळी वाजून आपण स्वागत करूया. त्यांचे कालपासून आमचे मित्र हरिभक्तीपरायण त्या ठिकाणी वैभव महाराज थोरात तेही पॅडवादकच आहेत, तेही या ठिकाणी संभाजीनगरमधलेच असल्यामुळं महाराजांची कथा जर चालू असेल तर मला जावं लागेल, म्हणून वैभव महाराज आले, त्यांचेही जोरदार टाळे वाजून स्वागत आपण करूया. अरे 7 दिवस यांनी बस या ठिकाणी घसा तुटूस तारडले, आपण फक्त टाळ्याच वाजवू शकत नाही का सांगा. त्यानंतर आमचे रामेश्वर महाराज थोटे जे पखवाज वाजवायचे, गाडीही चालवतात पखवाजही वाजवतात, ते पलीकडचे एकदम ते, त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा आपण सर्वांनी, की त्यांच्यामुळं आम्ही वेळेवर कथेला सुखरूप पोहोचत होतो. नंतर आज शत्रुघ्न महाराज आलेत आणि नंतर अंकुश महाराज दराडे, ते परळी तालुक्यातलेच आहेत, म्हणून तेही या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंही जोरदार टाळी वाजवून स्वागत करा. तबलावादक आमचे मोठे बंधू हरिभक्तीपरायण तबला विशारद गोविंद महाराज काळे, एकदम ही घरातली माणसं आहेत आमच्या, लक्षात ठेवा. हे जरी वेगवेगळ्या गावचे असले तरी ही एक आमची फॅमिली आहे, हा आमचा एक ग्रुप आहे आणि या फॅमिलीमधले सगळ्याचे सुख दुःख आम्ही आपण सगळेजण एकमेक जाणत असतो. गोविंद महाराज काळे यांच्यासाठी एकदा टाळी वाजून स्वागत करा. आपल्या सगळ्याला मनापासून धन्यवाद देतो. बस आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. आजवर होतो तुमचे गावी, आता कृपा असू द्यावी. आता केव्हा येणे जाणे आता माहीत नाही, कधी येणं होतं, कधी आपल्या भेटी होतात, पण आपल्या <laughs> भेटीमध्ये जो काही आनंद आहे तो आनंद आम्हाला पुढच्या कथेला मिळेल का नाही मला माहीत नाही, पण आपल्या सगळ्यांची आठवण मात्र आम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. राहिलं कधी आयुष्य शिल्लक, राहिला वेळ थोडासा शिल्लक, तर नक्की पुन्हा भेटूया एवढी आपल्याला विनंती करतो. काही चुकलं असलं तर क्षमा असावी, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा.
अर्थ कळतो का? अर्थ कळतो याचा? ऐका मग.
रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा, मिलन सात दिन का
हमारा तुम्हारा, मिलन सात दिन का हमारा तुम्हारा, सात दिन का हमारा तुम्हारा.
मिलन रही जिंदगी तो मिलेगी दोबारा, रही जिंदगी मिलेंगे दोबारा दोबारा, मिलन सात दिन
का
हमारा तुम्हारा,
मिलन. आता उद्या कथा नाही,
हमारा तुम्हारा.
आता उद्या कथा नाही, उद्या आपल्याला या ठिकाणी विराम घ्यावा लागतोय कथेला. आज या ठिकाणी कथा आपली विराम घेते. 7 दिवस आपण जे प्रेम केलं त्या प्रेमातून आम्ही कधीही उतराई होऊ शकत नाही. बस हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, सूरत बदलनी चाहिए. मेरे दिल से नहीं तो ना सही, लेकिन बाळापुर वालों के दिल से प्रेम की गंगा निकलनी चाहिए.
7 दिवसामध्ये काही चुकलं असेल तर क्षमा करा. आम्हाला आई वडील नाहीत, पण आपण सगळ्यांनी आई वडिलाचं प्रेम आम्हाला दिलं. कुणी बहिणीचं प्रेम दिलं, कुणी आईचं प्रेम दिलं, कुणी माईचं, कुणी वडिलाचं प्रेम दिलं, कुणी भावाचं प्रेम दिलं. आपलं जे प्रेम आहे ते प्रेम असंच टिकून राहावे. भेट जरी नाही झाली तरी आमची आठवण मात्र आपल्याला कायमस्वरूपी राहावी. हे महाराज आमच्या गावामध्ये आले होते, यांनी कथा सांगितली होती. एवढी आठवण ठेवा, पुढच्या वर्षीची गॅरंटी काहीही नाही, इथं क्षणाची गॅरंटी नाही. कदाचित पुढच्या वर्षी प्रल्हाद महाराज, गणेश मामा दुसरा महाराज आणतील कथेसाठी, महाराज कदाचित दुसरा येईल, पण आमची आठवण मात्र, कथेची आठवण मात्र आपली राहू द्या. राहिलंच आयुष्य तर पुन्हा भेटू, नाही तर ही शेवटची भेट आहे असं समजूया आणि कथेला विराम देऊया.
हो सब भक्तों से है मेरा कहना, चूक भूल की माफी दे।
सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपल्या सर्वांना मी विनंती करतो, 7 दिवसामध्ये काही चूकभूल झाली असेल तर तुम्ही आम्हाला माफ कराल ही अपेक्षा आहे. मागे सर्वांना कुणाला जागा मिळाली नसेल, इकडं सर्व मंडळी बसला आहात, आमच्याकडून कुणाला एखादा शब्द कमी जास्त झाला असेल, एखाद्या शब्दानं कुणाचं अंतकरण दुखवलं असेल तर तुम्ही आम्हाला माफ करा. आम्ही तुमच्या पाया पडतो, आम्ही तुमची माफी मागतो, आम्हाला तुम्ही माफी द्या. ही सर्व भक्तांना माझी कळकळीची विनंती आहे.
सब भक्तों से है मेरा कहना, चूक भूल की
माफी देना.
कहता है रघुनंदन, कहता है रघुनंदन, गा के सारा।
मिलन साथ दिन का हमारा तुम्हारा, मिलन साथ दिन का था हमारा तुम्हारा, मिलन साथ दिन का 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 था हमारा तुम्हारा. 7 दिवसाचं मिलन होतं. हे 7 दिवसाचं मिलन आज या ठिकाणी पूर्ण झालं. मायव मला खरंच सांगा, असं कधी 7 दिवस गेले काही कळलंच नाही वाटतं, बरोबर?
कळलं का बरं कसे 7 दिवस? मला आता असं वाटतं 2च दिवस झाले आताशी, एवढ्या लवकर 7 दिवस निघून गेले. आमच्या छोट्या छोट्या ह्या बहिणी आहेत ना, ह्या छोट्या छोट्या बहिणींनी एवढा आनंद घेतला. मी नेहमी म्हणायचो हा ग्रुप आहे ना अतिशय सुंदर आहे, याने खूप आनंद घेतला. यांचं नक्की 10-10 5-5 वर्ष आयुष्य वाढल्याशिवाय राहणार नाही, एवढा आनंद त्यांनी घेतला. खूप आनंदानं. असंच एका मोठ्या भावावर तुमचं कायमस्वरूपी प्रेम असावं ही आपल्याला विनंती करतो. तुमचं या लेकरावर प्रेम असावं. कथा कीर्तन होतील नाही होतील पण प्रेम मात्र कायमस्वरूपी आपलं असावं. बस आमुचा राम राम घ्यावा, आमचा तुम्हाला राम राम आहे. शेवटची विनवणी संत जनी परिसावी, विसर तो न पडावा माझा देवा तुम्हाशी. कथाची विराम घेते. हे दोन्हीही कॅमेऱ्यावाले जे आहेत ते कॅमेऱ्यावाल्यांनी फार सुंदर अतिशय एडिटिंग छान करून अतिशय आपल्यापर्यंत रोजचे व्हिडिओज पाठवलेले आहेत. मराठी हॉटस्पॉटवाले आहेत. दादा नाव काय तुझं? सुनील. आडनाव सुनील दादा शिंदे, मराठी हॉटस्पॉटचे आहेत. त्यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी शूटिंग केलेलं आहे. त्यांना मनापासून धन्यवाद. जोरदार टाळी वाजून सुनीलचं स्वागत करा या ठिकाणी. इकडे हे दादा तुझं काय नाव? मनोज पठाडे. आणि दुसरा आमचा अनिकेत कुठे गेला? आला नाही. अनिकेत ये इकडे ये. अनिकेत पठाडे हा एक आहे, त्याचे या दोघांचेही जोरदार टाळी वाजून आपण स्वागत करा. त्याचनंतर आमचा आयुष म्हणून आहे, इथं बसलेला आहे, छोटासा आहे पण एकदम त्याचं काम चांगलं आहे. आयुषची एवढी एडिटिंग छान आहे की एकदम सुंदर. मूर्ती लहान आहे पण कीर्ती अतिशय महान आहे. पण आयुषसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण.